नेहमीप्रमाणे पडलेला प्रश्न म्हणजे भाजी काय करायची, तर मलाही तोच प्रश्न पडला. म्हणून मी जाऊन फ्रीज उघडून बघितला तर मला गवारीच्या शेंगा दिसल्या. तर मी त्या शेंगा घेतल्या आणि कापल्या आणि एक कांदा कापला आणि फोडणी दिली. तर फोडणीमध्ये मी टाकला होता कांदा, जिरा राई आणि कांदा टाकून त्याच्यावर गवार टाकली आणि दोन मिनटं झाकण लावून ठेवलं. मग त्याच्यानंतर मी त्याच्यात दोन मिनटं त्याला वाफू दिलं, वाफेवर ठेवलं. नंतर न उघडलं, जरासं परतून घेतलं आणि नंतर न मी त्याच्यामध्ये मग आमचे घरगुती मसाले टाकायला घेतले. त्याच्यामध्ये होती हळद आणि हा आहे आमचा घरगुती काळा मसाला, जो की माझ्या सासूबाईंनी बनवलेला आहे आणि तो माझ्याकडे पाठवलेला आहे. तो काळा मसाल्याने एकदम टेस्टी अशी भाजी बनते आणि ही भाजी मी माझ्या मराठवाडाच्या पद्धतीने बनवणार आहे. एकदम मस्त अशी ही भाजी बनवली खाताना मला आईच्या हातचीच आठवण, आईच्या हातची चव सारखी आठवण लागली, कारण मी तिकडच्या तिच्याच पद्धतीने ही भाजी बनवलेली होती. तर मी टाकलं काळा मसाला आमचा आणि दुसरेही मसाले टाकले आणि मीठ आणि शेंगदाण्याचं कूट मी लास्टला टाकणार आहे, जे की मला ते जेणेकरून ते करपायला नको म्हणून. तर बघा, आता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर माझी भाजी आवडली असेल, माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. मी अशाच माझ्या पद्धतीने तुम्हाला कंटेंट देण्याचा प्रयत्न करीन, तर प्लीज मला सपोर्ट करा. माझ्या पाठीशी तुमचा सपोर्ट असू द्या. तर हा बघा, आता भाजीला कलर मस्त आलेला आहे आणि एकदम चवीला मस्त झालेली ही भाजी, एकदम आईच्या हातचीच चव खाल्ल्यासारखी लागत होती. Thank you.